हॅलो, तर मी आज चालले आहे कुडाळवरून ओरोसला. ओरोसला आमचा फार्म आहे, आमचं छोटंसं घर आहे तिथे. तर तिथे संध्याकाळी चालले आहे सहा वाजता वगैरे. आणि हा हायवे आहे कुडाळ टू ओरोसचा. स्वतःच्या कामासाठी तुम्हीसुद्धा दुसऱ्यावर अवलंबून असता का? तर माझ्या बाबतीत असं खूप वेळा झालं आहे की मी एखादं काम दुसऱ्याला दिलं आणि त्याने ते केलंच नाही किंवा त्याच्या पुढे जाऊन ती व्यक्ती करणारही नव्हती. तर मी जेव्हा माझा गाण्याचा यूट्यूब चॅनल सुरू केला तेव्हा मला रेकॉर्डिंग येत नव्हतं, मला व्हिडिओ एडिटिंगसुद्धा येत नव्हतं आणि माझी अशी अपेक्षा असायची की हे कोणीतरी मला करून देईल आणि एवढे पैसे पण नव्हते की दुसऱ्यांकडून पैसे देऊन मी करून घेईन. पण त्याच्यानंतर त्या रागातून सगळं मी स्वतःच करायला सुरुवात केली. जसं का असेल, चांगलं असेल, वाईट असेल, थोडंसं कमी क्वालिटीचं पण असेल, पण स्वतःच ऑडिओ बनवायचा, स्वतःच ऑडिओ एडिट करायचा, व्हिडिओ करायचा, व्हिडिओ एडिट करायचा आणि अपलोड करायचा. हे सगळं जेव्हा मी स्वतः करायला लागले तेव्हा माझी कामंही पटापट व्हायला लागली, माझे व्हिडिओज हळूहळू चांगले बनायला लागले आणि अजूनही मी तेच करते, मी स्वतःच करते सगळं. त्यामुळे नेहमी स्वतःची कामं स्वतः करा आणि जेवढं शक्य असेल तेवढं तुमची कामं तुम्ही शिकून घ्या, म्हणजे तुम्हाला इझी जाईल. असो, तर आल्या आल्या मी पहिल्यांदा जुलीला भेटले. ही आमची नवीन डॉगी आहे, जर्मन शेपर्ड आहे आणि थोडीशी वीक आहे. आधी जिथे होती तिथून आणली तेव्हा ती बऱ्यापैकी वीक होती, आता सुधारली आहे. हा मॅक आहे, याला तुम्ही सगळेजण ओळखता. आणि ती छोटीशी दिसते ना, ती आहे आमची चार्ली. तर त्यांना भेटल्यानंतर मी डायरेक्ट आले पेरूच्या झाडाकडे. तर चिमण्यांनी खाल्लेले दोन पिकलेले पेरू मला मिळाले. तर पेरू भरपूर लागलेत पण अजून मोठे नाही झालेत. हे दोनच पिकले होते, ते मी बघितले आणि खाल्ले. तर ही दुसऱ्या दिवशीची सकाळ आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी सात वाजता मी उठले आणि म्हटलं हिला पहिलं उठवूया, जुलीला. पण ती एवढी आळशी, अजिबात उठली नाही. मग तिला तिथेच झोपू दिलं आणि मी निघाले. हा सकाळचा सगळा इकडचा व्ह्यू इतका सुंदर असतो, वातावरण मस्त असतं. पाऊस असला तरी धुकं असतं, धुकं असलं तरी धुकंच असतं, म्हणजे हिवाळा असला तरी धुकंच असतं. त्यामुळे आजूबाजूचं काहीच दिसत नाही. तरी आता एवढं कमी झालं आहे, ह्याच्या आधी सहा वाजता वगैरे उठलात तर हे जवळपासचं पण काहीच दिसत नाही, एवढं धुकं असतं इथे. आणि आता इथून मी वरती जाणार आणि वरून सगळा सह्याद्रीच्या पर्वतरांगा तुम्हाला दिसतील. बघा किती सुंदर वाटतंय बघायला. खाली जे दिसतंय तो आमचा छोटासा फार्म आहे, आमचं छोटंसं घर आहे तिथे आणि बाजूला वाडा पण आहे, गोठा आहे.
तर सकाळी सात वाजता इथे खरंच खूप सुंदर वातावरण असतं. कोणी जर व्हॅकेशन प्लॅन करत असेल तर याच्यासारखी सुंदर जागा असू शकत नाही. फक्त त्यांना आमच्याकडे राहायला यावं लागेल एवढंच. किती सुंदर दिसतंय सकाळी सकाळी. पण इथे पुढे धुकं पडल्यामुळे बाकीचं काहीच दिसत नाही आहे. तर हे आमच्या दारातलं गुलाबाचं झाड आहे. दोन तीन होती ती. मे महिन्यात पाणी कमी होतं तेव्हा त्यांना आम्ही पाणी नाही घालत, मग ती मरून जातात. आणि पावसाळ्यात त्यांची एवढी लागायला सुरुवात होतात की विचारू नका, भरपूर लागतात. ही आहे बटमोगरी, ती पण आत्ता लागली आहे. पा मोगरी दोनदा बहरते ना, तर ती पावसाळ्यातली लागली आहे बटमोगरी. मी काढत नाही, पण मला वास घ्यायला भयानक आवडतो. मोगरीचा वास खूप सुंदर येतो, मला खूप आवडतो. तर ते सगळं सकाळी उठून बघत होते, कारण आज आम्ही मुंबईला निघणार होतो, त्यामुळे हे सगळं मी मिस करणार, मला हे सगळं बघायला नाही मिळणार. सो मी सकाळी सकाळी उठून म्हटलं हे सगळं फिरूया, बघूया. आणि हे आमचं कढीपत्त्याचं झाड आहे, आत्ता मोठं झालं आहे बऱ्यापैकी. हे छोटं होतं तेव्हा मी त्याला तांदूळ धुतले की पाणी घाला आणि भाज्या धुतल्या की पाणी घाला, असं करून करून त्याला मोठं केलं आहे. आता ते तसं बऱ्यापैकी मोठं झालं आहे पावसात. परत उन्हाळा लागला की थोडंसं ते कोमेजल्यासारखं होतं उन्हामुळे. तर कढीपत्ता काढला, याचा वास खूप छान येतो. बाजारात मिळतो तो कढीपत्ता आणि हा घरचा कढीपत्ता, याच्यात भरपूर फरक आहे. मुंबईत बघितलं तर मसाला म्हटलं म्हणजे कोथिंबीर मागितलं की त्याच्यासोबत कढीपत्ता हा दिलाच जातो, तुम्ही मागायची गरज नसते. ही आहे कृष्ण तुळस. याची भरपूर म्हणजे भरपूरच रोपं आली आहेत आमच्या घराच्या आजूबाजूला. दोन तीनच आणून मी लावली होती. तर ते झाल्यानंतर मी गेले विहिरीकडे. म्हटलं विहिरीत बघू किती पाणी आहे, काय आहे, कारण उन्हाळ्यात हिचं पाणी खूपच कमी होतं. झरे स छोटे आहेत, त्यामुळे पाणी नसतं विहिरीला. या दोन विहिरी आहेत, त्यामुळे हिला पाणी नसलं की आम्ही दुसऱ्या विहिरीचं पाणी वापरतो. आणि हे काय आहे हे मला कोकणातल्या सगळ्यांनी कमेंट करून सांगायचं आहे, मी सांगणार नाही हे काय आहे. तर हे दोन मला मिळाले, सकाळी सकाळी मस्त खाल्ले मी. आणि त्यानंतर म्हटलं ताळकेळ्याची भाजी काढूया, पण ती हवी तशी अजून आली नव्हती. ताळकेळा म्हणजे रानभाजी असते जी फक्त पावसात येते आणि बऱ्यापैकी कोकणातच दिसते ती. तर हे बघा, ही छोटी छोटी आली आहे, पण मी काय ती काढली नाही, कारण भाजी करण्याएवढी नव्हती ती. अजून थोड्या दिवसांनी मस्त रुजून येईल. स्वच्छ ठिकाणची जाऊन काढायची, मस्त खोबरं मिरची घालून ही भाजी बनवायची, भाकरीबरोबर खायची, मस्त लागते. तर आजचा व्लॉग इथेच संपवते. Bye bye.